राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त 45 ते 50 हजार पणत्यांनी साकारली जिजाऊंची प्रतिमा. छत्रपती संभाजीनगर शहरातील छत्रपती महाविद्यालयामध्ये राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त 45 ते 50 हजार वेगवेगळ्या रंगाच्या पणत्यांनी जिजाऊंची प्रतिमा साकारण्यात आली. ही प्रतिमा बनवण्यासाठी तब्बल 3 दिवसांचा अवधी लागला. महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी ही प्रतिमा बनवण्यासाठी मदत केली आहे. ही पणत्यांची आकर्षक प्रतिमा शहरवासियांचे लक्ष वेधत आहे.
ज्योतिराम पाटील युवा मंच आयोजक यांच्यातर्फे हे 50,000 दिव्यांचा रास जमवून राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा तयार करण्यात आलेली आहे आणि हा संभाजीनगर शहरातला पहिला कार्यक्रम झालेला आहे. ज्योतिराम पाटील युवा मंच यांच्यातर्फे करण्यात आलेला आहे. आज ते खूप विद्यार्थी, खूप नागरिक, खूप नेते आले. आमचे राजूभाऊ जंजाळ युवा जिल्हा प्रमुख शिवसेनाचे, ते पण आले होते. सर्व आले इथे. खूप मोठ्या संख्येने उत्साह, खूप मोठ्या संख्येने पब्लिक आली होती, जनसमूह आला होता. हे बनवताना इथलेच मुलं वगैरे आमच्या शाळेचे ते आले होते, त्यांनी बनवलं आणि पवळ गेवराई तालुक्यातले आले होते, त्यांनी हे बनवून दिलं.
आपलं नाव?
ज्योतिराम पाटील युवा मंचचा मी एक समर्थक सुनील शिंदे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.